नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत साजूक तुपातील चविष्ट आणि पौष्टिक अशी दाल खिचडी. तर सगळ्यात आधी आपल्याला मिक्स डाळी भिजवून घ्यायच्या. जेवढी डाळ घेईल तेवढेच तांदूळ घ्यायचे. त्यानंतर आपल्या आवडीच्या भाज्या कट करून घ्यायच्या. मी कांदा, टोमॅटो, बटाटा, कोथिंबीर आणि वाटाणे घेतले आहेत. त्यानंतर दाल खिचडीसाठी लागणारी पूर्वतयारी करून घ्यायची, जसा की अद्रक लसूण पेस्ट, मसाले वगैरे काढून घ्यायचे. ही दाल खिचडी आपल्याला कुकरमध्ये करायची. तेल गरम झाल्यावरती त्यामध्ये कढीपत्ता, जिरे, मोहरी, आलं लसूण पेस्ट व कांदा घालून चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर त्यात बटाटा, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, मटण मसाला, हळद व हिंग घालून चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर त्यात वाटाणे, टोमॅटो, कोथिंबीर, भिजवलेल्या मिक्स डाळी व इंद्रायणी तांदूळ स्वच्छ धुवून त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. त्यानंतर त्यात मॅगी मसाला, चवीपुरतं मीठ व साजूक तूप घालून झाकण बंद करून घ्यायचं व कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या. मस्त तयार झाली मऊसर अशी गरमागरम पौष्टिक आणि चविष्ट अशी डाळ खिचडी. त्यावर कोथिंबीर आणि साजूक तूप घालून सर्व करायची. जर आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व नवनवीन रेसिपींसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.